मणका व हाडांचे विकार, संधिवात, डायबिटीज, पॅरालिसिस, स्त्रीरोग, रोगप्रतिकारक क्षमता अशा गंभीर व दुर्धर आजारावर गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. ISO व GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यताप्राप्त.
नमस्कार, तुमचं नाव काय?
सीताबाई रंगनाथ शिरसाट.
तुम्ही कुठून आलात?
धामणगाव पाट.
बर, तुम्हाला त्रास काय होतोय?
आज गुडघे दुखते.
गुडघे दुखतात.
हा.
बरं, आता ही थेरपी चालू आहे.
हा.
तर कितवा दिवस आहे आजचा?
चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. बरं, तुम्हाला बऱ्यापैकी फरक किती टक्के वाटतो?
50.
50% फरक वाटतोय.
50.
चौथ्या दिवशीच तुम्हाला 50% फरक वाटतोय.
हा.
तर यापुढे 2-3 दिवस आपण थेरपी घेणार आहे.
हा.
बरोबर आहे?
हा.
मग यामध्ये तुम्हाला आता लोकांपर्यंत काय सांगाल का बघ, थेरपी घेतल्यावर किती फरक पडतोय?
बराचसा फरक पडतो.
बराचसा फरक पडतोय. मग हे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपलं आहे.
हा, करीन ना.
मग तुम्ही सांगत जाशे.
सांगेन ना मी.
हा?
सांगेन त्यांना.
बर, धन्यवाद.
हा.